न्यु महाराष्ट्र मंडळ सांगलीवाडीतर्फे शिवजयंती उत्सव साजरा. सांगलीवाडी येथील न्यू महाराष्ट्र मंडळ सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यामध्ये भव्य भगव्या पताका लावण्यात आलेल्या होत्या. संपूर्ण गल्लीमध्ये रांगोळी काढण्यात आली होती व पुष्प फुलांनी चांगल्या प्रकारे डिझाईन करण्यात आले होते. यावेळी शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासनाधीन शिवमूर्ती स्थापन करण्यात येऊन त्याची विधिवत पूजा करण्यात आली व आरती व श्लोक व प्रतिज्ञा करण्यात आले. याचे पूजन मंडळाचे ज्येष्ठ संचालक श्री जगन्नाथ यादव, श्री बाळासाहेब कुंभार व श्री बाळासाहेब यादव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बहुसंख्य मंडळाचे सभासद व नागरिक उपस्थित होते व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष व विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक माननीय श्री नितीन राजे शिंदे यांनीही उपस्थिती दाखवून प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला व वंदन केले व सर्व सभासदांचे आभार मानले. तसेच सांगलीवाडीचे धडाडीचे युवा उद्योजक श्री अभिजित कोळी यांनीही प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले व वंदन केले. साप्ताहिक कुंभशिल्प व न्यूजचे संपादक नित्यानंद कुंभार यांनी प्रतिमेचे दर्शन घेतले. यावेळी बहुसंख्य शिवप्रेमी व मंडळाचे सभासद उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे संयोजन मंडळाचे अध्यक्ष अक्षय कुंभार, उपाध्यक्ष ओंकार यादव, सचिव अमोल जमदाडे, खजिनदार रमेश यादव, संचालक विनायक फल्ले, महादेव यादव, सचिन देवकर, अमोल यादव, सचिन पवार, पवन कुंभार, दीपक कुंभार, आशिष यादव, हर्षल हल्ले, अनिकेत कुंभार, दीपक यादव, सचिन फल्ले, प्रकाश पाटील, गणेश यादव, आर्यन देवकर, रुद्र यादव, वरद कुंभार, सार्थक यादव, अर्णव कुंभार, मधुरा कुंभार, सिद्धी यादव, अथर्वी गावडे, अर्पिता देवकर व इतर लहान मुलामुलींनी हा कार्यक्रम अत्यंत चांगला नेटका शिस्तबद्ध होण्यासाठी अतिशय प्रयत्न केले. कुंभार गल्ली येथे भगवे पताके व रांगोळी अत्यंत चांगल्या प्रकारे व लाइटिंग करण्यात आली होती. हा प्रसाद तयार करण्यासाठी मोलाचे सहकार्य आचारी अनिल सूर्यवंशी, सनी कुकडे व गणेश कुकडे यांचे अत्यंत मोलाचे सहकार्य लाभले. महाप्रसादाचा लाभ सांगलीवाडीतील बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतला.
अरे बाकी काम आहे.
आठवावा प्रताप शिवरायांचा, आठवावा साक्षेप भूमंडळी शिवरायांची सलगी देणे असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी कळावे विशेष. तरीच भळवा परी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.